गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. मित्रांनो, फायनली झोप झालेली आहे. बघा शेट कसे झोपल्यात मस्त टेंटमध्ये ना, दोघं जण आरामशीर झोपू शकतात. ए उठा उठा, किती वाजल्यात माहिती का तुला? घड्याळ टायमिंग बघ बरं. 8 वाजून 42 मिनिट, जवळपास 8:45 वाजल्यात. रात्री आता झोपलो नाही, पहाटेपर्यंत गप्पा मारल्यात. म्हणलं सकाळी लवकर 6ला जायचंय. कशाची 6 आणि कशाची 7. चला मित्रांनो, उरकतो आता. उघड आता बघ किती उजेड झालाय. ए सूर्यदेवता तर फार एवढा चमकाय लागलाय, थोड्या वाढवून थांबला तर भस्मच करून टाकलं आतमध्ये. एवढा एवढा तापलाय तो. चल हो बाहेर, चल निघूया. बघा हे सकाळचं दृश्य आणि आम्ही कुठं राहिलोय. हे आमची गाडी, हे आमचा टेंट, गणेश. आणि मी मोबाईल रात्री चार्जिंगला लावलेला या ठिकाणी. अशा ठिकाणी राहिलोय ना, हे बघा,
जागेवरच आहे अजून.
हे पहा. आणि इथं मोबाईल चार्जर लावलाय, चार्जिंग झाला असेल. झोप झालेली आहे. आणि ते कुठलं गाव आहे? रात्रभर ना अख्ख्या गावाचं नाव शोधण्यातच वेळ गेला. आता पण हसतोय ह्यो. टाळा का टवर्णच आहे, टाळगाव.
नाव आठवण आहे. टाळगाव, टाळगाव.
<coughs> हाय लक्षात आहे माझ्या, म्हणजे टाळगावच आहे 100%. आता हे आपल्या बरोबर आहे ना, एक्स्ट्रा दोन गॅस घेऊन चाललेलो आहे. जर एक बंद झाला तरी दुसरा आहे म्हणून हे दोन गॅस आहेत.
आणि गॅसच्या टाक्या किती आहेत?
सिलेंडरची बॉटल, गॅसच्या बॉटल ह्या चार आहेत, छोट्या दोन आहेत, नाही तीन मोठ्याच आहेत आणि एक छोटी आहे. एक तर आता न लागणार आहे. बस पहिले आता कपडे भरू. हे तर दुरी टाकचे, हे रश्शी असावं नेहमी इमर्जन्सीसाठी. पाण्याची बॉटल आहे.
हे पोरा, तेच वर घाल मग आंघोळ करताना. हा. काय करतो? तुला काय लागणार नाही लागणार काय का?
माझी एवढीच बॅग.
हा.
एवढीच बॅग.
माझा का संसारच आहे ना हे तर. चल बॅग अशी.
रात्री गॉगल मी इथं ठेवलेला, म्हणलं चोरून नेत कोण बघाव.
म्हणजे कसलं तुझं डोकं ना, म्हणजे गॉगल चोरून नेला तर समजायचं इथं चोर आहे. धर.
डोकं नाही, विश्वास.
विश्वास.
तुला येताना सांगितलेलं, इकडे चोऱ्याच होत नाहीत कोकणात.
चोऱ्याच होत नाही बघा, मित्र म्हणतोय. बॅग नाही बांधत होय रे? बॅग नाही बांधत, बॅग पाटणीलाच ठेवतो.
का?
आंघोळ करायला थांबायची ना.
चालतंय की, ते उघडून काढू. आंघोळीला किती किती वेळ आहे, किती नाही काय माहिती.
हा, बॅग घेऊन बसतो ना मग पाठीमागं मी.
आता गाडी तू चालवायची थोडा वेळ.
मी चालू गाडी. मग तू घेऊन बसतो का माग?
बॅग वर.
तू तर मागच पडल एवढ्या बॅगीच्या वजने. तो असाच जाशील डायरेक्ट माग.
मोबाईल इकडे वर.
एवढं घेऊन कधी चालायचं तू रे? बरं गणेश, एवढं घेऊन कधी चालायचं माझ्या बरोबर? तू चालायचंच नाही होय. जिथं जाईल तिथं गाडी नेईल.
मोकळं चालेल.
ओके.
याला काय काय काट्या बांधायच्या मग?
कोकणात गेलो बा, कोकणात गेल्यानंतर. तर एकंदरीत फायनल मित्रांनो, आम्ही गावाचं नाव टाळवाडी,
टाळगाव.
टाळगाव, टाळगावमध्ये रात्रीचा मुक्काम केला होता ह्या ठिकाणी शेडमध्ये. पाहू शकता आता आम्ही लांजाच्या दिशेने निघालोय. टाइम भरपूर झाला आहे, 9 9:30 होऊन गेलेले आहेत खरं तर. आणि आता आंबा घाट क्रॉस करणार आहे, तो देखील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप कुठेही करू नका. आपल्या भावाला तुम्ही यूट्यूब चॅनलला सपोर्ट करणार आहे ना? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर फायनल मित्रांनो, आता आपण गावाचं नाव कुरुडवाडी का काय, कुरवाडी, कुरुवाडी का कुरवाडी काय आहे, तर त्या ठिकाणी आलो आहे. तब्येत काय बरी नव्हती ते पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं ना, आत्ता पण सर्दी जाम आहे. तर आता गोळ्या घ्यायचं आहे, ते मेडिकल भेटलं. तर मित्रांनो, आपण आता कणकणी आली होती म्हणून दवाखान्यामध्ये गेलो, त्यांनी मला गोळ्या दिल्या. आता इथं फायनली आपण गोळ्या मित्राच्या इथे घेतलेल्या आहेत. त्याला सांगितलंय <coughs> की गोळ्यामधलं मला एवढं कळत नाही, पण माझे बऱ्यापैकी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, गोळ्यावालेच आहेत. त्यामुळं PM असेल, सूरज असेल, भरपूर जण आहेत मेडिकल डिपार्टमेंटची निगडीत. तर मी त्यांच्याशी विचारून मग त्यांनी पण सांगितलं मी तुम्हाला कमीच किमतीत देतील एवढं तुम्ही सांगितलंय म्हटल्यावरती. हा गमतीचा भाग सोडा, पण आपण आजारी आहे ना, पुढं भेटणार नाही आहेत कोकणामध्ये गोळ्या कुठं लांब लांबपर्यंत तरी एखादं मेडिकल ते पण चालू पण माहिती नाही आहे. तर आत्ताच खात्रीशीर जेवढ्या लागतात त्या गोळ्या घेतोय. <coughs> खोकला पण आहे. बघू आता, जर कधी तुम्ही या गावातून चाललाच तर काय गावाचं नाव काय या? कुरुकवाडी, कुरुकवाडी श्री मेडिकल आहे, कुरुकवाडी श्री मेडिकल या ठिकाणी आलेलो आहे. चला आता गोळ्या घेऊन पहिला प्रवासाला आंघोळ करतो, नाश्ता करायचा आणि मग. तर मित्रांनो, आपण कोकण ट्रिपला निघालोय आणि कुशाजी म्हणून खरं तर हे आपले मित्र हे फलटणचे आहेत.
मोटर रायडर आहेत. तुम्ही त्यांची जर पाठीमागे जर बघितलं, त्यांचे आणखी दोन मित्र आहेत. तर त्यांची जी बाईक आहे, तुम्हाला अक्षरशः विश्वास बसणार नाहीये बाईकची किंमत ऐकून. साधारण आता त्यांनी आम्हाला सांगितली, आमची गाडी ही आहे आणि माझी तर सायकल तुम्हाला माहिती आहे, शंभून आपली HF deluxe म्हणजे धन्नू, त्याच्यावरती आपण भारत फिरत होतो. आता गाडीची किंमत आहे जवळपास, सांगा तुम्हीच सांगा, म्हणजे आम्ही सांगितलं आणि तुम्ही सांगणं.
26 लाख ऑन रोड.
26 लाख रुपयाची गाडी आहे. जे पाठीमागे जे पाहताय ते ते देखील आता राईडला निघाले.
आणि मागच्या दोन पण तेवढ्याच आहेत, 26 27.
हा,
मागच्या दोन पण तेवढ्याच आहेत.
26-27, 26-27 लाखाच्या मागच्या गाड्या. म्हणजे इथून हे तिघ जण आहेत आणि गोव्यासारख्या ठिकाणी फिरायला चाललेले आहेत. त्यांनाही आवड आहे, गेल्या अनेक दिवसांपासून ते फिरतायत. मित्रांनो, रोडचं काम सुरू आहे. चेहरा बघा किती पांढरा शुभ्र झालाय, जाम चेहरा मळलाय किंवा या ठिकाणी आहे ना सगळं पांढरं पांढरं झालं. पलीकडे तुम्ही पाहू शकता नदी आहे. आता तिथं आंघोळ करायची आहे. गणेश काय नाही गेलाय, पाण्याची बॉटल आणायला गेलाय. आता मॅगी पण बनवतो. नाश्ता केला नव्हता सकाळ धरून, नाश्ता पण करतो. चला, खोलायचं नाही सगळं आता, बॅग तर घेऊन जायला लागेल तिकडं. कपडे ह्याच्यामध्ये ते सगळे. गणेश, कसं काय वाटते बॅग? गणेशला पहिल्यांदा बॅग दिली तर गणेश म्हणतो कसं काय तू चालतोय. हे आंघोळीचं मित्रांनो लोकेशन आहे आता.
क्लीन पाणी एकदम स्वच्छ.
तर फायनल मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नदी पाहू शकता. या ठिकाणी आलो, गणेशनी मी आंघोळ केली, फ्रेश झालो. आता बॅग तू घेऊ का मी घेतो? <laughs>
बॅग आता दोघं पकडू, इथं चिखल आहे जरा. चिखलात
तरी दे माझ्याकडे दे, मीच घेतो.
तरी अवघड आहे दोघांना बी जायचं.
सोड. ही अशी बॅग मी केदारनाथला घेऊन चालत होतो, त्यामुळे एवढं अंतर काय वाटा नाही. पण गणेशला अंतर लय ते बॅग जड वाटते.
नाही, चिखल आहे इथं.
<laughs> मग चिखलातच पाय गेलता ना तुझा.
हा.
झाली बर का पावसाला सुरुवात. टोपी पडली परत. तरी की दोनदा दुसऱ्यांदा टोपी पडली मित्रांनो. डोक्यावर टोपीच राही नाही. वातावरण एवढं पाऊस वार आहे. घे वळ वळ वळ. फायनल मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे. लांबा आता कधी लांबा यायचा आणि कधी ती कुठला घाट आहे?
लांजा लांजा.
लांजा. आणि घाट कुठला?
आंबा घाट.
आंबा घाट. आता इथून 2 किलोमीटर आहे आंबा घाट. भूक तर प्रचंड लागली आहे. आता थांबायचं, मग ती बनवायचं. पावसाची रिमझिम, इच्छाच गेली आता जेवायची. तर आमची तर इच्छाच गेली. तुझी आहे का? त्याला भूक लागली रे बाबा. दिसतात खाऊ गुल्ले, दिसतात खाऊ गुल्ले. आपण हे खायचं ते खायचं, आम्ही तर काय खाई नाही तरी पण बाबा ठीक आहे. रे बाबा, पावसाची रिमझिम चालू आहे.
फायनली मित्रांनो, आपण आंबा घाट सुरुवात केलेली आहे. आंबा घाटात मित्रांनो चाललोय. साधारण 4 वर्ष तर होऊन गेले असतील. 3-4 वर्षापूर्वी या घाटात आलो. रात्रीचा प्रसंग होता आणि मार्लेश्वरला खरं तर जायचं होतं, माहिती नव्हतं, पहिल्यांदाच आलो होतो. एवढा प्रचंड पाऊस होता. आपण कुठेतरी आता इथून माहिती नाही, आठवण आहे मला, घाट हाच आहे. कुठेतरी बस बस थांबण्यासाठी आहे ना बस स्टॉप होता, तिथं मग टेंट लावून तिथं राहिलो होतो. आता भूक प्रचंड लागली होती, पाण्याच्या ठिकाणी थांबलोय. मस्त आता मॅगी बनवूया, मॅगी खाऊन पुढचा प्रवास करूया. आंबा घाट उतरलेलो आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मॅगी बनवतोय. चुकीचं दिलंय. झालं मित्रांनो सूप बनवून. हे बघा, एकदम भारी पाऊस येतोय वरून आणि पाण्याच्या ठिकाणी आम्ही बनवतोय सूप मॅगी. या तुम्ही पण आमच्या बरोबर कधीतरी निसर्गाच्या सानिध्यात.
जेवढे लोक असतात त्यांनाही मी सांगतो, स्टिक वॉर्निंगच असते की तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय त्या ठिकाणी आपण तरी कचरा करायचा नाहीये. आता या पडलेला कचरा अस्तव्यस्त आहे, तो उचलणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तो व्हिडिओच्या माध्यमातून फक्त दाखवण्यापुरता नाहीये, तर नेहमीच पहिल्यापासून आहे. काही जरी खाल्लं तरी मी तो पहिल्यांदा आहे ना ते बॅगेमध्ये टाकायला होतो, मी स्वतःही टाकतो किंवा कुणाचा आसन पडलेला तो सुद्धा उचलतो, मॅगी खातो आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करतो. भूक लय लागली आहे, आजारी एक गोळ्या पण खातो आणि मग ज्या घरी राहायला जायचं आहे आपल्याला त्या घरी गेल्यानंतर तिथला देखील व्हिडिओ पाहायला भेटेल. चला बाय. झाले रे मित्रांनो मॅगी खाऊन, आता मिशावरती ताव मारायला लागेल. आता कशाचा मिशाला तावून काय, ठीक आहे चल. कचरा आहे ना सगळा आपण, हो का, सगळा जेवढा कचरा केलाय तेवढा सगळा कचरा उचलायला लागेल आपल्याला, तसं टाकून जमणार नाहीये. का प्लास्टिक उचल त्यातलं. कुठं पण जाऊन दे मित्रांनो, आपला कचरा आहे ना आपण सोबतच घेतो आपला आपण आहे ना. 30 रुपयाला एक कागद सांगितलेला त्यांनी बॅग झाकायसाठी, आम्ही 2 कागद घेतलेले. त्या बाबांना भारी वाटला स्वभाव, बाबांनी एक फ्रीज दिला कागद 30 रुपयामध्येच एक होता, राहून द्या म्हणले आमच्याकडून एक फ्री घेऊन जाऊ तुम्ही. मग असे 2 कागद हे गाडीवरती पाहू शकता तुम्ही. हो का, गाडीला एक कागद लावलाय आणि एक मग ठेवला वरतीच, जेणेकरून मोबाईल हे भिजाय नको म्हणून. चला तो येतोय तोपर्यंत. झालं फायनल मित्रांनो, नाश्ता नाश्ता नाही पोट भरून झाला आता म्हणायला लागला.
पोटभर मॅगी जेवण,
पोटभर मॅगी जेवण. आणि आता निघालोय लांजा, लांजा ना, लांजा, लांजामध्ये बघूया आता लांजा.
लांजा,
प्रवासाला सुरुवात झाली लांजा, लांजा, लांजा. आणि नंतर तिथून एक 30 एक किलोमीटर, 25, 25 17 किती झाले 52, बरोबर की
52 किलोमीटर,
25 17 52च होत. हा, एक दीड तासात तर पोहोचतोय ज्या ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी. या रोडचं काम चालू आहे ना त्यामुळं लय वेळ गेला. असो, पाऊस थोडा आला, पुढं पाऊस कमी झाला. अशा प्रवासातून शेवटी फायनल ज्या ठिकाणी पोहोचायचं त्या ठिकाणी पोहोचतोय. लांजा या गावामध्ये पोहोचलोय. लांजा हा तालुका आहे खरं तर, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुका आहे. आता तालुक्याच्या गावामध्ये पोहोचलोय आणि इथून आपल्याला इसवी काय कुठलं गाव? इसवली. हे गाव पण अशी आहेत ना मित्रांनो, लक्षातच राहत नाही. इसवली कधी व्हायचा यो उड्डाण पूल, फार गंजून गेले, गंजून गेले, गंजून गेले. लांजामध्ये आलोय, पेट्रोल टाकायचं होतं. शेवटी फायनल आता 500 रुपयाचं पेट्रोल टाकलंय. सकाळपासून म्हणजे कालपासून जवळपास 1700 ते 1800 रुपयाचं पेट्रोल टाकून झालंय. आता बघूया पुढचा प्रवास अजून 10 दिवस आहे म्हणलं नाही तरी या गाडीला पेट्रोल 5-1 हजार रुपयाचं तर लागणारच आहे. मित्राचे पाहुणे आहेत, त्यांना एवढ्या लांब येऊन बाजार करणं शक्य नाही. 20-20 25-25 किलोमीटर जायला लागतंय. तर आम्ही आत्ता लांजा या गावामध्ये, खरं तर लांजा हा तालुका आहे, त्या तालुक्यामधून इथून आहे ना आपण गवार, भेंडी, कोथिंबीर जे काही लागणार आहे, टोमॅटो, वांग, काकडी या या ठिकाणावर म्हणजे बाकीच्या लोकांना 25-25 किलोमीटर येऊनच बाजार करावा लागतो. आता चाललोय त्यांच्या घरी, तर मग जाताना तिथनं तरकारी बाजार घेऊन जाऊ असं मित्र बोलतोय. आणि त्या ठिकाणी मावशीने, मावशी गवार कशी आहे? 30ला पाव. आणि भेंडी तर घेतलाय मित्रांनो 170 रुपयामध्ये. इथं आहे ना कांदा 60 रुपये, मिरची 30 रुपये पावशेर, भेंडी 30 रुपये पावशेर, शिमला 30 रुपये पावशेर. आणि फ्लावर आपल्याला किती भेटला? 50 रुपयाला ना, 100 रुपये किलो म्हणायला लागेल मग तसा. अर्धा किलोच आपल्याला घेतलाय तर 50 रुपये, 100 रुपयाला 1 किलो आहे फ्लावर. आता पाहुणे पण खुश आणि आपण निघालो आता पाहुणे. आजचा काय स्वयंपाक बनवायला लागायचा नाही का नाही?
आता नाही, मला आधी सांगितलं किती दिवस राहणार.
आज आता काय पाहुण्यांच्यातच आज आहे, त्यामुळे आज काय स्वयंपाक बनवत नाही. तर बापेरे गावामधून निघालोय आम्ही इसवली, इसवली गावाच्या दिशेने. कसं आहे मित्रांनो रत्नागिरी, अजून तर जायचंय. हे बघा तरकारी नाही घेतलंय, अजून तर पोहोचायचंय. आपली या गाडीवरती फक्त गाडी चालवत आलो एवढ्या लांब. बघू आणखी प्रवासामध्ये आहे ना तिथं गेल्यानंतरचा व्हिडिओ देखील पाहायला भेटणार आहे, त्यामुळे काय कोणी स्किप करू नका. मंदिर लय भारी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा ठिकाणी आलेलो आहे आम्ही की लांब लांब पर्यंत घर नाहीये. शेजारी जर पाहिलं ना तुम्ही फक्त झाडे आणि झाडे आणि झाडे. रोड पण एवढा मोठा नाहीये की तो 10 फुटाचा म्हणावा, रोड फक्त 7 फुटाचाच रोड आहे हा. जास्तीत जास्त 7.5 किंवा 8 फूट. आणि सगळे आंब्याचे आणि काजूची झाडे आहेत, त्यामधनं निघालेलो आहे. खाली जरा.
जाऊ द्या आतमध्ये. मित्रांनो, गंमत अशी झाली, आम्हाला ज्या पाहुण्याच्या घरी जायचे त्या पाहुण्याच्या घरी ना जाता दुसऱ्याच्याच घरात आलोय आम्ही. आता परत गाडी वळवायला लागेल.
राहू दे इथं, कोण नाही का विषय करणार.
गाडी रोडमध्ये यायच्या आधी.
कोणच राहत नाही इथं.
हे
बंद बी असेल घर.
बस कर, चल. चला, सापडलं मित्रांनो घर फायनली. कोकणामध्ये जर आलो तर पाहिलं तर हे बघा झाडं केवढे मोठे मोठे झाड आहेत, आंब्याचं झाड आहे. आणि हे घर जुनं आहे त्यांचं, तर आपल्याला नवीन घरी जायचं आहे. चला, खतरनाक वातावरण आहे बाबा इथलं तर एकदम. शेजारी बघा कसं बनवलंय बांबूचं.
या तिकडून बसा, पाणी घ्या. बसा इकडे.
चहा नका ठेवू.
रात्री गेली 6 वाजता. त्याला सकाळी कामावर जायचं होतं ना, तो गेला.
तर फायनल मित्रांनो, आता आपण खरं तर लांजा गावापासून इसवी ना, इसवली या गावामध्ये आलो आहे.
इसवली.
आणि हे रूम आहे या ठिकाणी मित्राची, म्हणजे की पाहुणे आहेत या ठिकाणी. तर या ठिकाणी आता आम्ही राहतोय, आजचा मुक्काम या ठिकाणी असणार आहे. पाहुणे त्या ठिकाणी आहेत. आणि ह्या रूममध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल, सगळे लोक ह्यांचे खरं तर मुंबईला आहेत, इथं कोणच नाही आहे. एवढं शांततेचं ठिकाण आहे ना गावामध्ये. वयस्कर माणूसच, म्हणजे जवान माणूसच नाही, फक्त आणि फक्त वयस्करच माणसं आहेत इथं. पण एवढं विशेष आहे की या ठिकाणी आल्यानंतर सगळं आहे ना, सगळं संपूर्ण ह्या रूममध्ये आहे. म्हणजे पाणी, किचन सगळं चालू आहे, फॅन. तर आजचे दिवस या ठिकाणी राहतोय, उद्याचा पण दिवस इथंच राहणार आहे. इतकं भारी वाटलं ना. बघू संपूर्ण व्हिडिओ पहा. आजचा दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुढचा देखील व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका. असंच तुम्हाला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. आणि इथलं जे वातावरण आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एकदम तरी फ्रेश झालेलो आहे आता या ठिकाणी या रूममध्ये. रूम जर पाहिलं ना तुम्ही, हे पाहू शकता रूम. आता गणेशने देखील हातपाय तोंड धुतल्यात, आता तो देखील फ्रेश झालेला आहे. आणखी रूममध्ये दाखवतो तुम्हाला इथलं कोकणातलं.
कोकणातली घरं कशी आहेत बघा. घरामध्ये कोणच नाही आहे. इथं जर आला तर भाई मी तर आहे ना 15 महिनाभर म्हटलं तरी राहू शकतो, असं वातावरण इथं. काय डोक्याला टेन्शन जर नसेल ना, जादा टेन्शन असेल तर इथं यायचं. आणि चला खालच्या घरी जाऊ आता. आणखी एक घर आहे आप्पांचं, त्या आप्पांच्या घरी जाऊ. आजची जेवायची सोय तिथंच आहे. बाहेर आल्यानंतर आहे ना ते असं वातावरण आहे. हे बघा झाडं, हे असं या ठिकाणचं वातावरण आहे. आप्पांच्या घराकडे हा रोड जातो. हे रोड एवढा आहे. तर मी बूट काढून ठेवलाय, चप्पल घालून चाललोय आप्पांच्या घरी. हे कोकणातली घरं अशी आहेत. बघितलं का रोड किती आहे? गाडी तर आम्ही कुठं लावली तुम्हाला सांगू कसं आता, पार तिकडं गाडी कुठं लावली, गाडी सुद्धा माहिती नाही कुठं लावली, एवढ्या आत लावली. वरती यायचं म्हटलं तर बरंच चालत आलोय. आप्पांचं घर बघा कसं आहे आता. आप्पांच्या घरी कोण आल्यात?
हे ऐक ना, खाली जाऊन येऊ आधी.
हा.
थोडा उजेड आहे तोपर्यंत.
चला.
शाळा आणि ती मंदिर आहे एक.
शाळा आणि ते मंदिर बघायचे, मग आप्पाचं घर इकडे आहे ना.
हे बी करा हो, गवत आलं.
हा ना, हे असं घर आहेत. चला पहिल्यांदा गणेश म्हणतोय आपण पहिल्यांदा शाळेकडे जाऊया. एवढ्या दाट झाडीमधून तर नुकताच अंधार पडत चाललाय. तर कशी इथं शाळा शिकत असतील त्यावेळेस पोरं किंवा ते लोक कसे राहत असतील. तर आम्ही आलो शाळेकडं.
कुलूप दिसतं.
खतरनाक वातावरण आहे का नाही? शाळेला कुलूप आहे, पण आजचे पंचांग, सुविचार, सूर्यास्त, हवामान, दिनमान, दिनविशेष, वाढदिवस, मराठी महिना, तिथी, इंग्रजी महिना, हे सगळं यावरती लिहिलेलं आहे.
अजून तसंच आहे, किती वर्षांचा असेल. हे पक्षी इकडं भात शेती.
आणि इकडं भात शेती. इथं मंदिर आहे. काय नजारा आहे ना.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता, आलेलो आहे आता जे की मित्राच्या या ठिकाणी पाहुण्यांची शेती आहे रानामध्ये. खरं तर या ठिकाणी शाळा आणि शाळा शेजारी मंदिर आहे आणि शेती जर पाहिली ना तर नुसता तांदूळ आणि भातच लागण झालेले आहे सगळे. इतकं भारी वातावरण आहे, रिमझिम पावसाची पडलेली आहे. बघू आणखी आता जेवण करायचं, पाहुण्यांनी आवाज दिलाय, त्यांच्याकडे पण जायचंय. पण या ठिकाणी पहिल्यांदा हा नजारा परत आपल्याला पाहता येईल का नाही माहिती नाही, म्हणून यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला दाखवतोय. आता इथं बघितलं का, मध्यान्ह भोजन योजना आता कधीच टाकलेलं काय माहिती. ही शाळा त्यावेळची चित्र आजही या ठिकाणी महात्मा गांधीजी आणि टिळक या ठिकाणी आहेत. आता लाईट जात चाललेली आहे, उजेड थोडा कमी कमी होत चाललेला आहे. ते वड कसला जुना दिसतोय ना, वडच येतो. हे पाहू शकता तुम्ही शेती कशी आहे. चला आता आपण पहिल्यांदा त्या पाहुण्यांची गाठ घेऊया.